akola जिल्ह्यात हृदयाचा थरकाप उडवणारी एक घटना घडली आहे. वीज खांबावर अडकलेली पतंग काढताना विद्युत तारांना स्पर्श झाल्यानं एका 14 वर्षीय मुलाला विजेचा धक्का लागला. त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. मकर संक्रांतीच्या पर्वावर पतंग उडवण्याची धूम सुरू होती. आलेगाव येथील शेतकरी समाधान गिल्ले यांचा 13 वर्षीय मुलगा घरामागील खुल्या जागेत पतंग उडवत होता. याच परिसरातून अंबाशी गावासाठी आलेगावच्या महावितरण उपकेंद्रावरून 11 केव्हीची विद्युत लाईन गेली आहे. त्याची पतंग विद्युत खांबावरील तारांमध्ये अडकली. ती काढण्यासाठी त्यानं प्रयत्न केले, मात्र ती न निघाल्यानं तो विद्युत खांबावर चढला. तारांमध्ये अडकलेली पतंग काढताना त्याची धडपड सुरू होती. पतंगाऐवजी त्याच्या हाताचा विद्युत तारांना स्पर्श झाल्यानं त्याला जबर विजेचा झटका बसला आणि त्याचं अंग भाजून तो खाली कोसळला. मकर संक्रांतीला हे विघ्न आल्यानं त्याचे अल्पभूधारक शेतकरी वडीलही चिंतेत पडले आहे. एकुलता एक मुलगा असल्यानं त्यांच्या काळजाचा ठोका वाढला आहे. सुमित इयत्ता 8वीत नूतन विद्यालयात शिकत असून त्याला 2 बहिणी देखील आहे.